Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संविधान गौरव दिनाच्या औचित्यानं सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगर इथं मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. संविधान दिनाच्या महत्त्वावर विशेष प्रकाश टाकण्यासाठी फलक लावून कार्यक्रमाची जय्यत तयारी केली होती. तथापि काही अज्ञात समाजकंटकांनी लावलेले फलक फाडले आणि यामुळे प्रबुद्ध नगर परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली. फलक फाडल्यानं प्रबुद्ध नगरमधील समाज बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली. नागरिकांनी आपापसात या घटनेबाबत तीव्र प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांचा रोष पोलिसांपर्यंत पोहोचला. लोकांची संतप्त प्रतिक्रिया पाहून स्थानिक पोलीस प्रशासनानं तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तातडीनं स्थिती नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना सुरू केली असून घटनेची सखोल चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे प्रबुद्ध नगर आणि आसपासच्या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात गस्त सुरू केलेली आहे आणि अतिरिक्त सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. प्रबुद्ध नगरमधील नागरिकांनी अशा घटनांप्रवृत्ती निषेधार्थ असल्याचं सांगितलं असून संविधान गौरव दिनासारखा ऐतिहासिक दिवशी अशा प्रकारे वाद निर्माण होणं दुर्दैवी आहे, असं मत व्यक्त केलंय. पोलिसांनी संबंधित दोषींविरुद्ध कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय, तसेच नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. याप्रसंगी स्थानिक रहिवासी सत्यवान चक्रे, राहुल पटेकर व प्रबुद्ध नगरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
काल रात्रीच्या सुमारास कोणत्या तरी अज्ञात समाजकंटकांनी संविधान दिनानिमित्त जे बॅनर लावलेले होते ते समाजामध्ये चीड निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सर्व समाजाच्या वतीने आमची विनंती आहे, त्या समाज कंटकांना पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला घेराव घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.
आपण या संदर्भात काही सातपूर पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला गेलो, आम्हाला साहेबांनी सांगितलं, आम्ही तिथं येत येत आहोत, साहेब आलेले आहे इथं.
नाव काय तुमचं?
सत्य, मी सामाजिक कार्यकर्ता या नात्याने बोलत आहे, सत्यवान चक्रे.
कोणीतरी हरामखोरांनी आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं बॅनर फाडलं. मी सर्व समाज बांधवांना विनंती करणार आहे की जर हा हरामखोर सापडला तर त्याला जसं त्याने आमच्या बाबासाहेबाचं बॅनर फाडलं तसं समाज त्याला फाडल्याशिवाय राहणार नाही. मी सर्व समाज बांधवांना विनंती केली सकाळी पण की सर्व आता शांत आहेत लोक. आम्ही सर्वांना सांगितलं की आपण शांत राहा. आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला गेलो, साहेबांना सांगितलं आणि ते आता याच्या पुढची कारवाई ते करत आहेत. मी तरी तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, जर समाजामध्ये जर असे समाजकंटक असतील तर त्यांना सजा देण्याचं काम हे समाजातीलच घटकाचं आहे. पण जर हरामखोर तू जर सापडला आता आम्हाला तर नक्कीच तुला जसं तू बॅनर फाडलं तसं हा समाज तुला फाडून टाकेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.